खऱ्या अर्थाने प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचे आपले पत्रकार वैभव पवार हे आपल्या आशाताई आहिरे यांच्या बाईट्स घेत आहेत. थेट जाऊया वैभव पवार यांच्याकडे आणि आशाताईने नेमकी आपल्या विजयानंतर प्रथम प्रतिक्रिया काय दिलेली आहे ती बघूया.
मालेगाव महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 11 ब मधून शिवसेनेच्या आशाताई प्रकाश आहिरे या देखील उमेदवार विजयी झालेले आहेत. ते आपल्यासोबत आहे. ताई, काय सांगाल, शिवसेनेकडून आपण या ठिकाणी उमेदवारी केलेली होती आणि आता आपण विजयी झालात.
विजयी झाल्याचं सगळ्यात मोठं श्रेय जातं तर आमचे शालेय शिक्षण मंत्री महाराष्ट्राचे दादाभाऊ भुसे साहेब, आमच्या लाडक्या माई साहेब आणि त्यांचे दोघं चिरंजीव आविष्कार दादा असतील, आपले अजिंक्य दादा असतील आणि सगळी आपली माझ्या प्रभागातील मायबाप जनता, माझं आहिरे कुटुंब, माझे स्वामी सेवेकरी यांच्यामुळे मी इथं आज विजयी झालेले आहे. आणि खूप खूप सगळ्यांनी फक्त एक शोकांतिका आहे, आमच्यातले एक दिलीप दादा तात्या बच्छाव असतील ते काही मतांनी मागे राहिले एकटी.
प्रभाग क्रमांक 11 मधील शिवसेनेचे 3 उमेदवार विजयी झालेले आहेत. तिन्ही उमेदवारांवर तिथल्या प्रभागातील जनतेने विश्वास ठेवून जसं आपण देखील उमेदवारी करत होता, आपण देखील विजयी झाला. काय सांगाल, जनतेने आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे, यापुढील काळात कसं काम होईल?
जनतेने विश्वास असा ठेवला की 5 वर्षे होऊन आम्हाला 3.5 वर्षे वरती झालेले आहेत. प्रशासक जरी बसलेलं होतं तरी आम्ही माई बाप जनतेने जे कामं सांगितले असतील, प्रभागातील डुक्कर मरण्यापासून कुत्रं मरण्यापासून उचलायला, गटर साफ करण्यासाठी पाण्याची काही सुविधा नसेल, पाणी पोचत नसेल, वीज लागत नसेल, लाईट बंद असतील, सगळ्यासाठी आम्ही तिघं उमेदवार बाकी होतो. त्यांनी सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि तेच मायबाप जनतेने आम्हाला ही पावती दिलेली आहे.
हे होते प्रभाग क्रमांक 11च्या शिवसेनेच्या विजयी उमेदवार आशाताई आहिरे हे देखील विजयी झालेले आहेत. 11 मधून 3 शिवसेनेचे उमेदवार विजयी झालेले आहेत, तर त्या ठिकाणी बीजेपीचे एक उमेदवार विजयी झालेले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी संदीप सोळुंकेसह मी वैभव पवार, मालेगाव.
नक्कीच वैभवजी धन्यवाद. आशाताई आहिरे यांची आपण या ठिकाणी ही बाईट बघत होतो. त्यांनी पहिली प्रतिक्रिया विजयानंतर या ठिकाणी दिलेली आहे. प्रशासकीय कालावधी होता 3.5-4 वर्षाचा. या कालावधीमध्ये देखील आम्ही भरभरून कार्य केलं आणि त्याच कार्याची पावती जनता जनार्दनाने दिली, अशी प्रतिक्रिया या ठिकाणी आशाताई आहिरे यांनी प्रबंधभूमीशी बोलताना व्यक्त केलेली आहे.